गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्व माझ्या ताईंना आणि दादांना. तर आता मी सकाळ सकाळी चहा सगळा बनवून घेतला मस्तपैकी. तर आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस पण पडतोय थोडा थोडासा. आजचं वातावरण सगळं पावसाचं दिसतंय. आणि स्वयंपाकाला पण मी लव लवकर सुरुवात केलेली आहे. तर आमचा रोज लवकरच स्वयंपाकाचा असतो. तर सकाळ सकाळचा नाश्ता मी मस्तपैकी बनवून घेतला आहे आता. तर आता मी इकडे उपीट करते. तर आता मस्तपैकी भाजी पण इकडे शिजत होत. कांदा, कोथिंबीर सगळं टाकून घेतलं. आता हे शिजत आलं आहे. आता उकळी फुटून तिथे आता. तर इथे मी सकाळ सकाळी भाताची कण्णी बनवून घेतलेली आहे. दाखवते भाताची कण्णी. मोठा भात आहे कसला. आणि हे आता भाताची कण्णी बनवून घेतलेले नाश्त्याला. तर हे मुलांच्यासाठी पण खाण्याला खायला चांगलं असतं या भाताचं पेजवणी. तर इथं मी भाजी पण बनवून घेतलेली आहे मस्तपैकी. डाळ कांदा बनवला आहे. आता माझे तर फक्त कोथिंबीर टाकायची राहिलेले. कोथिंबीर आता टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर आता मी शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते. झटकीपट भाजी डाळ कांद्याची होऊन जाते, त्याला उशीर लागत नाही. तर आधी मी भिजत घातलेले होते डाळ कां हरभऱ्याची डाळीचा डाळ कांदा या. तर आता चपात्याची कणिक पण मळून घेतलेली आहे, चपात्या करून घेणार आहे. स्वयंपाक आता माझा उरकत आला आहे. आता आता वाजले त्या नऊ. तर आता यांची जायची तयारी चालली आहे. तर आता डबा मी बनवून देणार आहे मस्तपैकी सकाळ सकाळी. तर आता चला मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. आभाळ पण आलं या. तर इकडे आपली छान फुलं पण जास्वंदीची आली ती मस्तपैकी. दाराच्या समोरच आहे ती फुलं. झाडं बघा किती उंची गेले ते इकडे. तर ऊन पण पडले थोडंसं. तर इथे बघा आता कसली मोठीच्या मोठी तुळशी आलेली उगवून इकडं. तर इथे मी काय केलेले, आंब्याची कोई अशी टाकलेली होती. तर मस्तपैकी आंब्याचं झाड उगवून कसलं आले बघा. किती भारी आंब्याचं झाड आहे. ही मस्तच आहे आणि ही महाग आंबं होतं. तर ही जी कोई अशीच टाकलेली होती. एक वर्ष झालं असेल, एवढं मोठं झाड झालं आहे आंब्याचं.
तुम्हाला दाखवते आपल्या मिरच्याला मिरच्या पण आल्या त्या, मस्तपैकी मिरच्या आल्या त्या. थोड्या थोड्याच मिरच्या येते त्या, लई मिरच्या काही येत नाहीत त्या. कोणी व्हिडिओ बघेल त्यांनी कमेंट करत जावा, छान वाटतं. तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ टाकलेला आवडते ते काही असं टाकलेलं आवडतं तर तेही मला कमेंटमध्ये सांगत जावा. मस्तच. इकडे जायफळ आहे, मला दाखवते जायफळ. हे बघा, ही जायफळीचं झाड उंची उंची गेलेलं आहे. तर झूम करून दाखवते, जायफळीचं झाड आहे. ह्याला जायफळ म्हणून लय आले ती. मस्तच अशी फुलं दैवारले ती किती सकाळ सकाळची, छान वाटतं असं बघायला. तर तुम्हाला दाखवते मिरच्या आपल्या कसल्या त्या, वेगळ्याच प्रकारच्या मिरची आहेत बघा. मिरचीचं झाड आहे, पण हे तिखट लई मिरच्या असते ते असलं. तर इथे तुळस आलेली मोठीच्या मोठी. तर तुम्हाला हे फुल दाखवते आता, किती छान अशी फुलं उमलले ते सकाळ सकाळी मस्तच. हे कसलं मोठंच्या मोठं फुलं आलंय बघा. तर आता मस्तपैकी आता मी उपीट बनवून घेते. आता कांदा चांगला शिजवून घेतलाय, त्याच्यामुळे उपीट शिजायला पण उशीर लागत नाही. तर आता झाकून ठेवणार आहे, मीठ बीठ सगळं टाकून घेतलेलं आहे झटकीपट मस्तपैकी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जावा आणि एक एक कमेंट टाकत जावा, ज्याने बघल त्याने खूप छान वाटतं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.